तर welcome back मित्रांनो, आज आम्ही रायगडला चाललेलो आहोत. सगळी गल्लीतली बघू शकता सगळी. खूप दिवसानंतर प्लॅन झालेला आहे. तर गाडी वगैरे तयार आहे सगळी. तर पुढची माहिती तुम्हाला मिळेल पुढे हळूहळू.
ड्रायव्हर
ड्रायव्हर बघा काय आम्हाला झालं तरी जिम्मेदार आहे.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
ए, कुठं चालला गाजा?
गजान एक शीट घेतलं आपण.
गावाच्या बाहेर जायचं तर मुताला चाललंय बघा हे.
ए, आणि कोणी सुद्धा पाहू नका.
मला पहिल्यांदा डिसिजन बाहेर सांगितलं ती ती दगड मागे बसले.
काय नाही माग पुढं. आता आम्ही माग एवढी जण फिक्स झालेला, आता येस तर मागच. हा, तुमची तुमची पुडी घाला आता काशी.
आपली पिशवी कुठं आहे?
आमच्या पिशव्या नाही दिसतात का?
आपला चिवडा बी आहे त्यात.
ए ओ, गाणं देवाचं गाणं लागलं पाहिजे ना, लावा गाणं.
तू सुख कर.
दादा आवाज कर रे.
लय गाणं आवाज आहे गबस, लय गाणं आवाज आहे गबस. हा अरे लाव पटकन.
आवाज वाढव.
हा.
स्क्रीन दिसत नाही.
तर प्रवासाला सुरुवात झालेली आहे. अजून गावाच्या बाहेर पडायचा भेंडी नाही दिसत थोडा. हा. कमान धावतो गावाची तुम्हाला. ए कमान धाव रे भाड्या, भया कमान धाव रे त्यांना. अरे कमान धाव ना.
तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है?
आमच्या ए दिसत नाही फ्लॅश. एक कमान आहे आमच्या गावाची.
करू नको.
नाच केल्या मादरचोद. अरे गाणं लागतंय का नाही? हा.
2 hours later.
ए नाचा नाचा मादरचोद नाही नाचत ती, नाचते ती जाऊन, आम्ही नाही नाचत.
माल लाव, माल लाव.
नाचा मादरचोद.
बाप हाणतोय तुला.
मला तर मारणार घरी जाऊन आला लावड मार खाणार आहे. लिंबूनीचं लिंबू. आ. तर मित्रांनो आता आम्ही इथं पेट्रोल भरायला थांबलो, बघू शकताय. मुकदम ट्रिपचे मुकदम.
गाडीची टाकी फुल झालेली आहे.
फुल टाकी किती? 90 रुपये. अरे इथे येई ना की याचं पड्याला आहे, नाहीतर मनाची 90 टाकलंय.
तिकडं आहे.
चला भेटूया पुढे. ए टॉप आहे गाणं, हे गाणं टॉप आहे. लाव बेडा बेडा लाव. राज शीड जर माग आलं रातभर झोपू देणार नाही तुला. टप्पायचं मागणं ह्याच्यात.
जावा तवा बळी बापूचा बाया मोरीच का?
अरे मुकदम आहे ते.
उतर त्याला खाली.
त्याला झोपू दे एवढं. कुठे गेले रे ती पेट्रोल? गाडी मालक, गाडी मालक म्हणजे दोस्तच आहे आमचा. गाडी मालक नाही, तो दोस्तच आहे.
मी पळून आलो सांगितलं का?
हा, ही पळून आले घरनं, हा या कपड्यावर आले. 100 पलटी करून घालणार आहे उद्या. ड्रायव्हर साहेब,
लय लांब आहे.
150 किलोमीटर आहे का अजून? किती वाजले त्या गजानन?
पहाटेच्या 3 आलेले आहेत.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
तो आता रात्रीच्या किती वाजले तरी तेजस?
ए, काय मावल्या भाकर दिली आपल्या बाबीनं.
4 वाजले सकाळ सकाळी आणि भाकरी घ्यायली सकाळी 4ला. वा.
मी तुझी भाजी काय लई
खायची असली ये राजमाग. हे खायले आणि ते खायले म्हण नको. वा.
चटणी दिली होती की रे चटणी?
चटणी. वा, रात्रीच्या 4 वाजता. तेजस, thank you. तुला काय लावडा, तू काय केलंय? दर्शाने बनवले. आहा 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 आहा. खतरनाक. वा, मस्त झाले रे भाजी.
काय पाहिजे?
एका चारा राव मला.
का बाबा का? दोन चपात्या अर्धी भाकर खाल्ले पहाटे 4ला.
खाऊ दे पुन्हा माझा रोज.
कायम झोपलेला आल्यापासून आल्यापासून हो काय.
आणि हिने तर पाणी पण पेलं नाही, उलटी होत्या म्हणून. चला, भेटू आता डायरेक्ट रायगडवर. अरे अरे, भांडणं भांडणं नाही, कॅमेरा बंद केल्यावर भांडणं.
A few moments later.
Hello मित्रांनो, तर आता आम्ही रायगडच्या जवळपास आलेलो आहे.
तर मी
बाहेरचा व्ह्यू बघू शकता.
दाखव रे राजचंद्र जरा व्ह्यू. आईला झुडपच आहे, थांब.
बाबा, हे आहे करवंद.
आम्ही रायगडच्या जवळ आलेलो आहो आणि कुठे चालले बघा इकडे एकदा. असल्या वातावरणात घाण घाण चालले तिकडे. सगळे चालले थोडा, मी एकटा नाही चाललोय. बघा पुढे पण बघू शकता. व्ह्यू बघा तुम्ही, कसला व्ह्यू आहे. इथनं किती 30 का 40 किलोमीटर रायगड राहिले फक्त. आणि कुठं चालले बघा. ए, कुठं चालला रे बाटली घेऊन? पाच घेऊन बघायला का पाणी पिणार आहे. चला. हा, पोच दे. हा, पोच दे की. व्ह्यू बघा भावांनो बसलाय. हा, पोच येते बा शाहरुख खान, मसले चौधरीचा शाहरुख खान.
आता हे काय करायला?
बघा जरा लाग.
हॅलो गाईज, हे पहा, इथे नदी वाहत आहे. आता इथं आम्ही आंघोळ करणार आहोत.
आंघोळीला थांबलेलो आहोत सगळे. ही गावाकडली आहो आम्ही भाई, आम्हाला काय हॉटेल बिटेल लागत नाही. नदीला आंघोळ मस्तपैकी. बघा, हे पुढे जाऊन थांबलेत. वा, मस्तपैकी आंघोळ करायची आता इथं आणि पुढे जायचं रायगडला. ए कोलगेट दे राजा, ए कोलगेट द्या कोलगेट. ए दादा, कोलगेट दे की बाबा. ही आणल ती आणल म्हणून कोणी आणलं नाही कोलगेट. राजा असं झालाय माझ. ए द्या रे कोलगेट. थांबा, मी चाललो दादाकडे. दादाकडे कोलगेट आहे. ए दे बाबा, मला एकट्याला दे, बाकी कोणाला देऊ नको. हा तेजा जा, नाही खोल जा. ए जावा मादर चोदन. ओ भाईडा, थांब थांब थांब. खरंच आहे ती का? ए पिशा मरशील. तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे केली आहे सगळ्यांनी इथं नदीला. आता बघू शकताय कसले तयार झाले सगळे. ड्रायव्हर वगैरे सब. ड्रायव्हर नाही, मित्रच आहे आपला सोडाय.
चालक मालक.
चालक मालक आहे.
तिकडे घरी.
ए रायगड किती राहिले सांग.
तुला गाडी द्यायला येईना तुझं.
किती? 10 किलोमीटर राहिले का?
4 टाइम्स. रस्ता.
40 किलोमीटर राहिले. तर आम्ही आता लवकरच रायगडला पोहोचणार आहोत. किती वाजले तरी दादा?
आता वाजले 8:45.
8:45 वाजले सकाळी. आंघोळ वगैरे झालं, आता नाश्ता करून डायरेक्ट रायगड सराला चालू करायचा आहे. ए बाय कर तेजस.
बाय. तर मित्रांनो, आता हे पहा, आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत.
आता हा.
जाणार आम्हाला घे की जरा.
हा.
आता नाश्ता करून आम्ही वरी जाणार आहोत.
चढायला सुरुवात करणार आहोत, गड चढायला.
पायी चढणार आहोत आम्ही.
रोपवेने नाही जाणार.
पायी पायी.
पायी पायी जाणार. ओके.
एवढ्या लांब ना आला म्हणल्यावर पायी.
एवढं ऊन आहे तरी पण आपण पायी पायी जायचं. चालतंय, आता पुढे भेटू हळूहळू.
पुढे भेटू आपण.
टिपिकल इंडियन नाश्ता चालू आहे. खावा रे वडापाव. वडापाव खाऊन गड चढायचा आता. पिल्या, कसा आहे वडापाव? गजा, कसा आहे?
वडापाव आणि मुगडाळ. हा ना, चढा गड. कुठं गेला रे?
मिक्स करायला काय होतं रे ह्याच्यात?
गायबा नाही ते.
कोण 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 आहे? मित्रांनो, आम्ही आता सध्या रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. आता आम्ही इथून रायगडाला
आणि काही सेकंदामध्ये आम्ही आता प्रवेश करत आहोत.
रायगडावरती प्रवेश करत आहे.
वर आता चढाई आमची चालू होत आहे. तिकडली एंट्री बंद केलेली आहे, आता ही नवीन एंट्री इकडून चालू केलेली आहे. तरी सुरुवात करत आहोत. हर हर महादेव. चला.
शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी.
हर हर महादेव. चला.
मित्रांनो, हा जे दिसत आहे तुम्हाला, हा आहे पूर्वीच्या काळामधले चुना मळण्याचा यंत्र.
यंत्र. हा, गाणा.
बघा कसे केलेलं आहे हे. बैलाच्या सहाय्याने असे चुना मळले जात होते पहिले. पहिले काय सोयी सुविधा नव्हत्या, त्याच्यामुळे हे अशा प्रकारे केलेलं आहे त्यांनी. ओके.
ओके, चला.
आत्ता सध्या निम्मागड चढून झालेला आहे. आमची थोडीफार दमछाक झाली आहे, त्यामुळे आम्ही विश्रांतीसाठी एक 5 मिनटं थांबण्यासाठी घेतलेला आहे इथं.
स्टॉप घेतलाय. आणि इकडे फोटोशूट चालू आहे ह्यांचं.
आणि इकडं फोटोशूट चालू आहे. समोर डोंगर दऱ्या वगैरे दिसतात इकडं.
मस्त व्ह्यू आहे इकडं.
मस्त आणि तिकडं धुकं वगैरे
पडलंय. किती वाजले तरी आता अंदाजे?
अंदाजे
12, 12:30 वाजले असतील. हो, देखो फोटोशूट.
लवकर आलो की तरी आपण.
होय, चालतंय मित्रांनो, भेटू. आता अवस्था खूपच घाण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण घामे घाम झाला हो सगळे. अजून 30%च गड चाललाय, अजून 70% बाकी आहे. चालतंय, बघू पुढे.
Lemon juice.
Break घेतलाय, लेमन ब्रेक घेतला आता. अरे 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 अरे, हे कोण चाललंय? गजानन मित्र चालला तुझा. त्यांना खायला घेतेत घेतेत हातात. हा.
हो, अजूनही मागते.
त्या वर चालले बायडा, वर चालले तू.
धर धर.
गजा मित्रांना दे लागला का?
आला काही.
भूक नाही त्यांना खाल्ले. चला, खा गजानन, राहिलं तू. आला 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 आला. ह्याला दे, ह्याला दे, ह्याला दे.
आज तरी घेतलेला डॉल.
संपलं काय? चला.
हे पहा मित्रांनो, आपण आलेलो आहेत रायगडाच्या बराबर सेंटरमध्ये आणि बराबर सेंटरला ही कडा आहे बघा 90 डिग्रीमध्ये. अक्षरशः इथे खूप भीती वाटते, परंतु
बोल बोल बोल.
मित्रांनो, आपण आलेलो आहे रायगडाच्या बराबर सेंटरला आणि इथून ही बघा कडा आहे, ही कडा आहे 90 डिग्रीमध्ये. अक्षरशः भीती वाटत आहे, परंतु आपल्याला इथेच थांबायचं नाही, तर आपल्याला पोचायचं आहे त्या टकमक टोक्यावरती. तो ते दिसतंय का टकमक टोक, तिथे पोचायचं आहे. तरी सर्वांनी चला लवकर.
50% प्रवास झालेला आहे, 50% अजून बाकी आहे. चला, आम्ही सगळ्यात मागे राहिलेलो आहो, बाकी सगळी गँग पुढे गेलेली आहे आमची.
पहा मित्रांनो, आपण आलेलो आहोत फायनली टकमक टोकापर्यंत. टकमक टोक.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
अथक प्रवासानंतर, खूप थकल्यानंतर आपण आलेलो आहोत आणि यासाठी इथपर्यंत येण्यासाठी आमच्या 3 एनर्जी ड्रिंक गेलेले आहेत आणि 2 लिंबू सरबत गेलेले आहेत.
आणि टाइम किती लागला?
टाइम जवळजवळ 2 तास गेलेले आहेत. आणि अजून रिटर्न जाताना तेवढंच लागेल असे मला वाटत आहे.
हा, पर्सनली एकाला तेवढं लागले. चला, जो सगळ्यात उशीर येईल त्याला वरून फेकून देण्यात येईल. चल दादा.
मित्रांनो, आज आमचा सर्व मित्र सहपरिवार आज रायगडवरती आल्यानंतर प्रथमतः शिरकाई देवी दर्शन घेऊन आम्ही गडाची पाहणी करणार आहोत.
हा, बघू शकता इकडे गड आहे पूर्ण.
तरी मित्रांनो, हा जो फलक आहे तो महाराजांच्या काळातला आहे आणि या फलकावरती जसं आजकाल सिव्हिल इंजिनियर नवीन नवीन स्ट्रक्चर बनवतात, तसं महाराजांच्या काळात जी काही गडाची दिशा आहे, पूर्व असेल, पश्चिम असेल, दक्षिण असेल, उत्तर असेल, पूर्णपणे या फलकावरती त्यांनी दाखवलेले आहे.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं.
आणि कोणत्या दिशेला काय काय आहे हे सगळं पूर्ण या फलकावर त्यांनी स्ट्रक्चर
दाखवलं आहे.
दाखवलेलं आहे.
ओके.
ए तेज.
ए, वाचायला येत नाही का तुला?
तेज काय ना मात्र चुकू नको.
आदिलशाही सरदार.
तर मित्रांनो, आता इथे शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घ्यायला वगैरे थांबलेत सगळे. गर्दी बघू शकता इथे किती आहे तुम्ही. फुल गर्दी आहे आज. तर मित्रांनो, हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा फसवा दरवाजा. जर शत्रू इकडून पळत आला तर डायरेक्ट ही इकडे बघा, इकडे खूप मोठा खड्डा आहे, डायरेक्ट ह्यात पडत होता. आणि इकडे इकडे त्याला पळायला पण येत नव्हतं, इकडे ब्लॉक केले पूर्ण. इथे पल्ला का अडकतच होता तो.
तर मित्रांनो, हे आहेत स्वराज्याचे अष्टप्रधान मंडळी असणाऱ्यांचे हे 8 वाडे
राहण्यासाठी त्यांना. हा, आणि
धान्य कोठार जे आणि इथून एंट्री असायची, तिथून धान्य घेतलं जायचं आणि या अष्टप्रधान मंडळातील सदस्यांना ते पुरवलं जात असे.
हा, ओके. आणि इकडे काय आहे?
इथं काय आहे? थांबा, इथं पण अजून काहीतरी आहे, बघू आपण काय.
वॉशरूम आहे ते.
हे वॉशरूम आहे त्यांचे, I think. आम्हाला पण माहित नाही.
हा राण्यांचा राजवाडा, हा समोरचा दिसतोय तो हॉल.
आणि त्या मागे एक ते राहण्यासाठी, झोपण्यासाठी होत बेडरूम टाईप. असले तीन आहेत बेडरूम असे, 1, 2, 3 पलीकडे बघू शकता. मित्रांनो, हे तलाव आहे गडावरील. बघा, इथून सगळा पाणी पुरवठा होते. आणि मागा जसं सांगितलं की इथले दगड वापरून पूर्ण किल्ल्याचं बांधकाम वगैरे करण्यात आलेलं आहे ना तेजस? होय का नाही तेजस? चालतंय, काहीच भेटू.
आता आम्ही महादेवाच्या
आता टकमक टोकाकडे चाललेलो आहोत आम्ही.
जगदीश्वराचं आणि स्वराज्याच्या.
इधर इधर को देख के बात कर, इधर को देख के बात कर. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे मागे हा पूर्ण राजवाडा आहे. इथं पूर्ण सभा वगैरे व्हायच्या आणि तिथं शिवाजी महाराजांचं सिंहासन आहे, तिथं शिवाजी महाराज बसायचे. बघू शकता, हे व्हिडिओमध्ये जरी बारीक वाटत असेल तरी खूप मोठी जागा आहे इथं. आणि सगळे मंत्रिमंडळ ते सगळे इथं बसायचं मीटिंगसाठी, बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, आपण यात नवीन पॉईंटवर आलेलो आहोत. ही आहे बाजारपेठ. बघू शकता, खूपच मोठी बाजारपेठ आहे. तेजस, मेक सम इंट्रोडक्शन.
इकडच्या साईडला 21 वास्तू आणि इकडच्या साईडला 22.
22. आणि इथं बाजारपेठेत म्हणजे काय काय असायचं पहिले विकायला?
बाजार भरायचा, सगळा सगळा बाजार भरायचा.
प्रत्येक देवळीमध्ये दिवा लावण्यासाठी.
प्रत्येक देवळीत त्यामध्ये दिवा लावायचा आणि कंटिन्यू बाजार भरायचा.
ओके ओके इकडे इकडच्या साईडला 21, इकडल्या साईडला 22.
साईडला 21,
असं काय 21 22 माहीत नाही का? ओके, बघू शकता, खूपच मोठी बाजारपेठ आहे ही. ठीक आहे.
आणि एक नागाचं मंदिर आहे, नागाचं हे आहे. कारण ती कर्नाटकचा व्यापारी होता. तर त्यानं भरपूर माल मत्ता पुरवल्यामुळं तिथं नाव न टाकता ते निशाण तिथं दिलं. तर ते पहा नाग.
असं आहे का? ते ह्याचं दुकान आहे का इथलं? असं आहे होय. बरीच माहिती आहे तेजस तुला. ओके ओके, दिसला ना? हा, चालते. चला, आता टकमक टोकाला भेटू आपण डायरेक्ट.
मित्रांनो, आम्ही फायनली रायगडावरती पोहोचलेलो आहे आणि महाराजांच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि खूप दर्शनानंतर आम्हाला खूप आमचा जे थकवा आलेला होता, ते थकवा खूप दूर झालेला आहे. आणि आता इथून पुढे ब्लॉग नाही भेटणार, कारण आमचा मोबाईल स्विच ऑफ होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद मी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
को शेट ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाकर शेट ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा।